तुमच्यापैकी बऱ्याच जणी तांदळाची चकली घरी करत असतील, पण बऱ्याच वेळा काय होतं तर चकली तेलात सुटते, तिचे तुकडे पडतात किंवा चकली तेल खूप पिते किंवा मग थोड्या वेळातच चकली नरम पडते. तर हे सगळं होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायच्या आणि साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन आज मी तुम्हाला तांदूळ आणि डाळीची चकली दाखवणार आहे. तर आज आपण मस्त कुरकुरीत, कमी तेलकट आणि कुरकुरीत झाल्यानंतर कालांतराने नरम न पडणारी अशी चकली पाहणार आहोत. तर नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी आपण चकली करण्यासाठी त्याच्या भाजणीची तयारी करून घेऊयात. तर इथे एक भांडभर मी तांदूळ घेतलेला आहे. इथे मी आपण रेग्युलर भातासाठी जो तांदूळ वापरतो तो तांदूळ मी घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला कोरडाच 4 ते 5 मिनिटं चांगला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. आज मी तुम्हाला अगदी अचूक प्रमाणात चकली करायला दाखवणार आहे. या प्रमाणात जर तुम्ही चकली कराल तर ती अजिबातही फसणार नाही. तुमच्या माहितीसाठी याच्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल, जर तुम्हाला लागल्यास तुम्ही तिथून घेऊ शकता. आता आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनिटं हे तांदूळ भाजून झालेले आहेत आणि त्याचा कलरही मस्त ब्राउनिश असा खरपूस भाजला गेलेला आहे. आता आपण हे सगळे तांदूळ काढून एका परातीमध्ये थंड होण्यासाठी ठेवूयात. आणि आता त्याच कढईमध्ये आपण ज्या भांड्याने तांदूळ मोजला होता त्याच भांड्याने आपल्याला डाळही मोजून घ्यायची आहे. तर जेवढा तांदूळ घेतला होता त्याच्या निम्म्या प्रमाणात आपल्याला डाळ घ्यायची आहे. मी तांदूळ हे भांडं गच्च भरून घेतलेले होते, त्यामुळे आता त्याच भांड्याने अर्ध भांडं मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळसुद्धा आपल्याला मस्त तांदळासारखीच खरपूस भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ आतून हलकीशी नरमच असते, त्यामुळे आपली चकली नरम पडण्याची शक्यता असते. जर आपण डाळ व्यवस्थित खरपूस एकदम छान भाजून घेतली तर आपली चकली अजिबातही नरम पडत नाही. आता हे पहा, आपली डाळसुद्धा मस्त भाजून झालेली आहे. आता तीसुद्धा आपण तांदूळ काढलेल्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि परत एकदा त्याच कढईमध्ये 2 चमचे जिरं घालून घेऊयात. जिरंसुद्धा आपल्याला काही सेकंद छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जिऱ्याची पावडर असेल तर तुम्ही डायरेक्ट पावडर घातली तरीही काही हरकत नाही, मग ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. आता जिरं छान भाजून झाल्यानंतर ते सुद्धा आपण डाळ तांदळामध्ये काढून घेऊयात. आणि आता परत कढईमध्ये 2 ते 3 चमचे आपण धने घालून घेऊयात. धने सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. धने आणि जिरे असं भाजून घातल्यामुळे एकदम खरपूस आणि खमंग अशी आपली चकली लागते.
आता हे सगळं आपलं व्यवस्थित खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे सगळे जे जिन्नस आहेत ते एका परातीमध्ये छान एकत्र करून घेऊयात आणि एक तासभर याला थंड करून घेऊयात. आता हे सगळं मिश्रण तुम्हाला आत्ता जरी हलकंसं नरम वाटत असलं तरी जेव्हा हे सगळं थंड होतं तेव्हा ते व्यवस्थित कुरकुरीत असं झालेलं असतं. त्यामुळे आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित थंडगार करून घ्यायचं आहे आणि मगच याची आपल्याला दळण करून घ्यायचं आहे. आता ही भाजणी मी घरच्या गिरणीवरच बारीक अशी दळून घेणार आहे. तुम्ही जर मिक्सरवर बारीक वाटून घेतलं तरीही काही हरकत नाही, पण जर मिक्सरवर वाटून घेणार असाल तर ती व्यवस्थित पिठी जी करणार आहोत ती एकदम छान बारीक अशी चाळून घ्यायची आहे. आता मी इथे एक मोठं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण ज्या भांड्याने तांदूळ मोजून घेतला होता त्या तांदळाच्या आपल्याला 2.5 पट इथे पाणी घालून घ्यायचं आहे. आता या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आली की यामध्ये चिमूटभर हिंग, 2 मोठे चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे भरून इथे आपल्याला पांढरे तीळही घालायचे आहेत. आता याच पाण्यामध्ये जो आपला पोह्यांचा चमचा असतो ते 2 चमचे भरून तेलही घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण चमच्याने हलवून आपल्याला याला दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी तेलाचं प्रमाण जे सांगितलेलं आहे तेवढंच तेल घ्या. जर तुम्ही तेल जास्त घालाल तरीही तुमच्या चकली सुरुवातीला कुरकुरीत लागतील पण नंतर त्या नरम पडतात, त्यामुळे अगदी मापातच आपल्याला तेल घालायचं आहे. आता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये आपण हे सगळं जे भाजणीचं पीठ केलेलं होतं हे घालून घेऊयात आणि चमच्याने हे सगळं पीठ चांगलं हलवून घेऊयात. याच्या गुठळ्या फोडायची अजिबातही गरज नाही, तर हे पीठ फक्त पाण्यामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ छान हलवून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवूयात आणि 2 ते 3 मिनिटं याला मस्त अशी एक वाफ काढून घेऊयात. आणि आता हे पहा, झाकण काढल्यानंतर आपल्या या पिठाला मस्त अशी वाफ आलेली आहे. याचा अर्थ आपली उकड छान झालेली आहे. आता पुन्हा एकदा ही उकड आपण चांगली चमच्याने हलवून घेऊयात आणि परत एकदा यावर झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटं हे पीठ आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर हे सगळं पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला दिसतच असेल अजूनही यामधून वाफा येत आहेत. तर डायरेक्ट हात न घालता याला आपण जे पावभाजीचा मॅशर असतो यानी याच्या गुठळ्या सगळ्या फोडून घेऊयात. एकदा का मॅशरने सगळ्या गुठळ्या छान फोडून घेतल्या की तोपर्यंत ते हलकंसं कोमट होऊन जातं. मग आपण हाताच्या साहाय्याने हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. तुम्हाला जर हे पीठ हलकंसं कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही हवं तर थोडंसं परत गरम पाणी घालू शकता, पण हे लक्षात ठेवा की पाणी घालताना तुम्हाला गरमच पाणी घालायचं आहे. जर थंड पाणी घालाल तर आपल्या चकल्या तेल जास्त पितात आणि त्या बराच वेळा तेलामध्ये सुटतातही. तर हे पहा, आता आपलं पीठ व्यवस्थित कोमट झालेलं आहे. आता हातांनी हे पीठ आपण छान मळून घेऊयात. तुम्हाला जर हाताला चटके बसत असतील तर थोडासा हात ओला करून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता.
आता या पिठातलं थोडंसं पीठ बाजूला करून याला आपण चांगलं मळून घेणार आहोत. हे पीठ छान असं एकजीव आपण करून घेतलं की मग आपला जो
चकलीचा सोऱ्या आहे त्यामध्ये हे पीठ आपण घालून घेऊयात. आता या सोऱ्यामध्ये जेवढं मावेल इतकं पीठ आपल्याला भरायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आपण झाकण लावून घेऊयात. आणि आता हे पहा काय अलगद अशा आपल्या एकदम काटेरी चकल्या तयार होत आहेत. हे पहा, आपण याला हव्या त्या साईजमध्ये करू शकतो. मी इथे मीडियम साईजच्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. आपलं पीठ इतकं व्यवस्थित मळलं गेलंय की अजिबातही या चकल्या तुटत नाहीयेत. जितका पण आपण सोऱ्या उचलू तरीसुद्धा या चकल्यांना अजिबातही भेग जात नाहीये. हे पहा, आता मी दुसरी चकलीही तुम्हाला करून दाखवत आहे. बिलकुलही हे पीठ आपल्याला जाचत नाहीये किंवा त्याच्या भेगाही जात नाहीयेत. तर करायला एकदम सोप्या आणि सुटसुटीत अशा या चकल्या आहेत. या चकल्या आपण करून घेतोय तोपर्यंतच तेलही कढईमध्ये गरम करायला ठेवूयात. आता 7 ते 8 चकल्या या एका सोऱ्यामध्ये होतात. तेवढ्या झाल्या की मग लगेचच या चकल्या आपल्याला तळायला घ्यायच्या आहेत. एकदमच खूपसुद्धा चकल्या आपल्याला करून ठेवायच्या नाहीयेत, नाहीतर मग त्या एकदम कोरड्या आणि मोकळ्या फडफडीत होतात आणि तेव्हासुद्धा त्या उचलायला गेलं तर तुटू शकतात. त्यामुळे अगदी 5 ते 6 चकल्या आपल्याला एका वेळी करून घ्यायच्या आहेत. आता या कढईमध्ये आपण या चकल्या सोडून घेऊयात.
चकल्या तेलामध्ये टाकण्याआधी आपल्याला तेलाचं टेम्परेचर चेक करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम झालं असेल तरच आपल्याला या चकल्या टाकायच्या आहेत. तेल तापलंय की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही अगदी थोडासा पिठाचा तुकडा यामध्ये घालून पहा आणि तो जर टाकल्या टाकल्या लगेच वर आला याचा अर्थ आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. जर तेल व्यवस्थित तापलं नसेल आणि तुम्ही लगेचच यामध्ये चकल्या घातल्या तर आपल्या चकल्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि मेन म्हणजे त्यांना खूप जास्त तेल लागतं, त्यामुळे आपल्याला कडकडीतच तेल तापवून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवूनच या चकल्या 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये चांगल्या खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. आता हे पहा, आपल्या चकलीला एकदम मस्त सुरेख असा कलर आलेला आहे. आता या आपण तेलातून काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आपण लगेचच दुसऱ्या घाणा घालून घेऊयात. तसं पाहायला गेलं तर या चकल्या खरंच करायला खूपच सोप्या आहेत. फक्त याचं जर प्रमाण तुम्ही व्यवस्थित अचूक घेतलं तर या चकल्या अजिबातही बिघडणार नाहीत. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा या आपल्या चकल्या बनून तयार होतात. आता अशाच प्रकारे आपल्या सगळ्या चकल्या या तळून तयार झालेल्या आहेत. आणि या आपल्या चकल्या बघताय काय सुंदर काटेरी आणि एकदम गोल गरगरीत अशा या आपल्या चकल्या झालेल्या आहेत.
आणि आता फक्त चकलीचा तुम्ही आवाज ऐका.
तर मग काय, आता चकली करायला अजिबातही घाबरायचं नाही. फक्त आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि अशा नवनवीन छान छान रेसिपीज ट्राय करायच्या आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.